भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदी कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले यांची निवड झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जल्लोष केलाय. कराड ढेबोडी फाटा येथे कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करत नागरिकांना साखर पेढ्याचे वाटप केले. यावेळी भाजपच्या प्रदेश कार्यकारिणी सदस्या सौ स्वाती पिसाळ, कराड दक्षिणचे माजी तालुका अध्यक्ष पैलवान धनंजय पाटील, शहराध्यक्ष एकनाथ बागडी, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष सुरेश शेवाळे, संजय पवार, धनाजी माने, पिनू जाधव, उमेश शिंदे, प्रमोद शिंदे, डॉक्टर सारिका गावडे, मंजिरी कुलकर्णी, नंदा विभूते, प्रमोद पाटील, अधिकराव पाटील, कोयना वसाहतीचे उपसरपंच उमेश कुलकर्णी, संतोष हिंगजे, विक्रांत वाघ आदी भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
जगामध्ये ज्या संघटनेचं प्राबल्य आहे अशी भारतीय जनता पार्टी, देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्रजी मोदी साहेब, अमित शाह साहेब आणि या राज्याचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज आमच्या कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय अतुलबाबा भोसले यांच्यावरती एक जबाबदारी जिल्ह्याची संघटनाची जिल्हाध्यक्ष म्हणून दिलेली आहे. खऱ्या अर्थानं आम्ही कराड दक्षिणच्या वतीनं या वरिष्ठ सर्व नेत्यांचं प्रथमतः आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने या जिल्ह्यामध्ये स संपूर्ण जिल्हा हा भारतीय जनता पार्टीमय केल्याशिवाय बाबा राहणार नाहीत, थांबणार नाहीत. बाबांचं कार्य अखंडपणे या संघटनेसाठी चालू होतं आणि ही जी जबाबदारी बाबांच्यावरती दिलेली आहे या जबाबदारीला सुद्धा योग्य प्रकारे न्याय माननीय आमदार अतुलबाबा देतील असा विश्वास माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतो. बाबांना ह्या निवडीबद्दल आम्ही ह्या कराड दक्षिणच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. बाबांच्या ह्या वाटचालीमध्ये आम्ही सदैव बाबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.